आपले येथील पत्रकारांना धमकी देण्याचा प्रकार घडला आहे अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आक्रोज हामध्ये घडलेला आहे की आक्रोज म्हणून पत्रकार मंडळींना कायद्याने विचारसरणी विचारायला गेल्यानंतर काही गुंडप्रवृत्तीच्या लोकांनी ज्यांच्यावर अनेक गुन्हे आहेत अशा लोकांनी पत्रकार मंडळींना या ठिकाणी धमके द्यायचं काम केलं आणि या बाबतीत जो पोलीस स्टेशन व डिवाय एस पीने सखोल लक्ष घालावं आणि कडक कारवाई संबंधित लोकांवरती कर करावी आणि जर अशी काही पद्धतीची कारवाई नाही झाली तर निश्चितच माळशिरस तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव आणि आम्ही लोकप्रतिनिधी आता नात्यानं ना। यामध्ये खोलात लक्ष घालून योग्य ठिकाणी पत्रकार बांधवांना न्याय कसा मिळवून येईल ने ले ले। या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहावं नेहमी शांततेचा संदेश दिला आहे पण अलीकडच्या काळात अशा घटनांमध्ये वाढ झालेली आहे आपण काय म्हणजे सूचना द्याल किंवा काय आवाहन कराल या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्वतःच आत्मपरीक्षण करावं बाळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी आमसभेमध्ये बाळशिरस तालुक्यात जे अवैध धंदे चालू आहेत त्या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती आवाज उठवला हो विधानसभेतही आवाज उठवला हो परंतु त्यामध्ये सुधारणा काय झालेली दिसून येत नाही त्या, ना त्या पद्धतीनं ना पोलीस प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली दिसत नाही कारण का तुमच्या पत्रकार मंडळींच्या माध्यमातूनच आम्हाला ते वाचायला मिळते अनेक नागरिक येऊन तक्रार करत आहेत की अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर चालू आहेत आणि खालचा जो स्टाफ आहे बऱ्याच पोलीस स्टेशनमधला यांची बऱ्याच जणांची पार्टनरशिप या अवैधधंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येते ज्या दिवशी पुराव्या हातात येतील ते पुराव्यासहित एस पी आणि आय जीकडे आम्ही ते सादर करू